नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतमाल बाजारभाव या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचे स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांदा बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बाजार समिती सोलापूर आवक आहे बारा हजार चारशे पंच्याहत्तर क्विंटल, किमान दर सातशे रुपये, कमाल दर चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती बारामती आवक आहे चारशे चार क्विंटल, किमान दर एक हजार रुपये, कमाल दर चार हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे रुपये. पुढील बाजार समिती नागपूर आवक आहे एक हजार क्विंटल, किमान दर तीन हजार दोनशे रुपये, कमाल दर चार हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती साक्री आवक आहे चार हजार सत्तर क्विंटल, किमान दर तीन हजार एकशे पाच रुपये, कमाल दर तीन हजार सातशे पासष्ट रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार सातशे रुपये. पुढील बाजार समिती पुणे आवक आहे सात हजार आठशे एकोणीस क्विंटल, किमान दर दोन हजार पाचशे रुपये, कमाल दर चार हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार दोनशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती मंगळवेढा आवक आहे चौऱ्याहत्तर क्विंटल, किमान दर दोन हजार पाचशे रुपये, कमाल दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये.